पंतप्रधान नरेंद्र मोदींचा आज महाराष्ट्रामध्ये प्रचाराचा धडाका उडणार आहे, कारण पुणे, सातारा, सोलापूरमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभा आयोजित करण्यात आल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी पुणे जिल्ह्यातील चार उमेदवारांसाठी प्रचाराच्या मैदानात उतरलेत आणि पुणे, बारामती, शिरूर, मावळच्या उमेदवारांसाठी मोदींची जाहीर सभा होणार आहे. आणि याच संदर्भात पुण्यामध्ये महायुतीची जोरदार तयारी सुद्धा करण्यात आली आहे. ही तीन दृश्य आपण स्क्रीनवर पाहतोय पाहतोय पुण्यामधून चार उमेदवारांसाठी पुण्यामध्ये त्यांच्या सभा असणार आहेत आणि आज ते साताऱ्यामध्ये उदयनराजेंचा प्रचार सुद्धा करतील, तर सोलापूरमध्ये राम सातपुतेंसाठी सुद्धा त्यांची सभा असणार आहे. आणि निवडणुकांच्या तोंडावर पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभांना बरंच महत्त्व प्राप्त झालंय. त्यामुळे पुण्यामध्ये आज मोदींच्या चार सभांचं आयोजन असणार आहे. नंतर उदयनराजेंसाठी सुद्धा ते साताऱ्यामध्ये जाऊन प्रचार करणार आहेत. या संदर्भात पुढची अपडेट, पंतप्रधान मोदींचा आज महाराष्ट्रात प्रचाराचा धडाका पाहायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्यामध्ये चारही उमेदवारांच्या प्रचारासाठी आज मोदी पुण्यामध्ये आहेत. तर मुरलीधर मोहोळ, सुनेत्रा पवार, श्रीरंग बारणे आणि आढळरावांच्या प्रचारार्थ पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभा आयोजित करण्यात आल्यात आणि उदयनराजेंच्या प्रचारासाठी मोदींची साताऱ्यामध्ये सभा आहे, तर राम सातपुतेंसाठी मोदींची सोलापूरमध्ये सभा होणार आहे. आणि पुण्यामध्ये जी सभा होणार आहे पहिली, त्या तिथून आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, आपण पाहतोय खूप मोठा भव्य असा स्टेज उभारण्यात आलेला आहे, कशा प्रकारे तयारी करण्यात आलेली आहे?
बरोबर आहे. आज पंतप्रधान नरेंद्र मोदींची पुण्यात सभा पार पडणार आहे. चार उमेदवारांसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी संबोधित करतील. पुणे जिल्ह्यातल्या बारामती, पुणे, मावळ आणि शिरूर या लोकसभा मतदारसंघाचे जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांचा प्रचार करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी याच माझ्या पाठीमागे असलेल्या रेसकोर्सवरच्या भव्य अशा स्टेजवरून संबोधित करणार आहेत. त्यांच्यासोबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, चारही उमेदवार आणि महत्त्वाचे महायुतीतले जे नेते आहेत ते या मंचावरती आपल्याला पाहायला मिळतील, ज्यामध्ये महादेव जानकर असतील, अमित ठाकरे असतील यांची उपस्थिती असेल. सभेचं जे नियोजन आहे, स्टेज उभारणीचं जे काम आहे ते अंतिम टप्प्यात आलेलं आहे आणि या सभेला मोठ्या संख्येनं पुणेकर, पुण्या जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या भागातले जे मतदार आहेत, महायुतीचे नेते कार्यकर्ते आहेत ते उपस्थित राहणार आहेत. आणि आपण बघतोय की कशा पद्धतीनं हा विशाल मंच या ठिकाणी उभारला गेलेला आहे. संध्याकाळी साडेपाचच्या दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदींचं या ठिकाणी आगमन होणार आहे. पाठीमागच्या बाजूला जो हेलिपॅड आहे तिथे पंतप्रधान नरेंद्र मोदी उतरतील आणि त्यानंतर अवघ्या काही मिनिटात या मंचावरती ते दाखल होतील आणि चारही लोकसभा मतदारसंघातल्या जे उमेदवार आहेत त्यांच्या प्रचारासाठी ते भाषण करतील. जी लगबग आहे तयारीची ती या ठिकाणी आपल्याला सुरू असल्याचं बघायला मिळतंय. या महायुतीच्या वेगवेगळ्या घटक पक्षाचे जे झेंडे आहेत ते आपल्याला चारही बाजूंनी लावण्यात आल्याचं पाहायला मिळतंय.
हम्म हम्म
अर्थात महायुतीची कार्यकर्त्यांची शक्ती शक्ती प्रदर्शन या निमित्तानं सभेच्या ठिकाणी होईलच. आणि आपण जर ही सगळी संपूर्ण आसन व्यवस्था बघितली तर मोठ्या संख्येनं जे पुणेकर आणि मतदार आहेत वेगवेगळ्या लोकसभा मतदारसंघातले ते जेव्हा या ठिकाणी येतील तेव्हा त्यांना बसण्याची कशी व्यवस्था करण्यात आलेली आहे त्याचा आपण हा आढावा घेतो.
हो बरोबर.
ही जी आसन व्यवस्था आहे जवळपास दोन लाख लोक या पुण्यातल्या सभेला येतील. पश्चिम महाराष्ट्रातल्या सभांपैकीची ही सगळ्यात मोठी सभा असेल ज्या सभेला महाविजय संकल्प सभा अशा पद्धतीचं नाव देण्यात आलं. अगदी दूरपर्यंत पहा तिथपर्यंत तुम्हाला ही येणाऱ्या लोकांसाठी बसण्याची व्यवस्था करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. पाण्याचं नियोजन केलंय, जे लोक उन्हात येतील त्यांना टोप्या वाटल्या जाणार आहेत, त्यांच्या जेवणाची व्यवस्था केली जाणार आहे आणि एकूणच मोठं शक्ती प्रदर्शन करण्याचा प्रयत्न या निमित्तानं भाजपचा असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
हम्म हम्म
आपण जर बघितलं असेल तर या मतदारसंघात मोदींचं येण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे या चारही लोकसभा अत्यंत महत्त्वाच्या, ज्यातली सगळ्यात महत्त्वाची बारामतीची लोकसभा आहे जिथे राष्ट्रवादीच्या सुनेत्रा पवार या उमेदवार आहेत. अजित पवारांच्या पत्नी आणि पवार कुटुंबामध्ये फूट पडल्यानंतर ही अत्यंत महत्त्वाची आणि प्रतिष्ठेची निवडणूक बारामतीची आणि तिथल्या उमेदवार सुनेत्रा पवार यांचा ते प्रचार करतील.
हो बरोबर.
दुसरी जी महत्त्वाची जागा आहे पुणे जिल्ह्यातली ती आहे पुणे लोकसभेची. पुणे लोकसभेचे जे उमेदवार आहेत मुरलीधर मोहोळ त्यांचा प्रचार त्यांच्या प्रचारासाठी याच स्टेजवरून भाषण होईल. मोठ्या संख्येने लोक पुण्यातून येतील आणि प्रभाव जो आहे तो पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभांचा आपण कायम पाहिलेला आहे.
हो ज्ञानेश्वर. हम्म
या सभेनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे रेसकोर्स पासून ते राजभवन पर्यंत बाय रोड जाणार आहेत. त्यांचा आज पुण्यामध्ये मुक्काम असणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज पुणे मुक्कामी असल्यामुळे आणि ते बाय रोड दहा किलोमीटर पुणे शहरातलं जे अंतर आहे ते जाणार असल्यामुळे त्यांना रस्त्यावर वेगवेगळ्या ठिकाणी पाहण्यासाठी देखील मोठ्या संख्येनं लोक जे आहेत ते गर्दी करणार आहेत आणि एकूणच मोठ्या पद्धतीचं नियोजन आणि ही विशाल अशी महाविजय संकल्प सभा जी आहे ती महायुतीच्या वतीनं पार पडणार आहे.
हम्म हम्म
पाहावं लागणार आहे किती मोठ्या संख्येनं लोक येतात, कसा प्रतिसाद मिळतो आणि सगळ्यात महत्त्वाचं आज या सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी नेमका कोणावर निशाणा साधतात.
नक्कीच ज्ञानेश्वर, या सभेचे अपडेट्स घेत राहू. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. तर आपण पाहतोय पंतप्रधान मोदींचा आजचा महाराष्ट्रामध्ये प्रचाराचा धडाका आणि पुण्यामध्ये जी सभा होणार आहे त्याचेच अपडेट्स आपल्याला ज्ञानेश्वर देत होते. यानंतर आपण जाऊयात सोलापूरमध्ये. आमचे प्रतिनिधी अनिकेत गायकवाड हे सुद्धा सोलापूरमध्ये जिथे सभा होणार आहे त्या सभास्थळावरून आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अनिकेत, आपण पाहतोय पुण्यामधून मोदी सोलापूरमध्ये येत आहेत राम सातपुतेंसाठी. सभेचं कसं नियोजन असणार आहे?
नक्कीच श्रद्धा, आपण जर बघितलं गेलं तर आज राम सातपुते यांच्या प्रचारार्थ पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहेत ते सोलापूरमध्ये येत आहेत. खरं तर मोठ्या प्रमाणात अशी त्यांची जाहीर सभा होणार आहे, त्याची तयारी देखील अंतिम टप्प्यात आलेली आहे. खरं तर रा, राम सातपुते यांच्या प्रचारार्थ पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दुपारी दोन वाजता सोलापुरातील होम मैदान या ठिकाणी जाहीर सभा घेणार आहेत. खरं तर महायुतीचं मोठं शक्त प्रदर्शन म्हणावं लागेल.
गेल्या काही दिवसांपूर्वीच राहुल गांधींची सभा झाली होती आणि या सभेमधून राहुल गांधींनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरती एकेरी भाषेमध्ये सोलापूरमधूनच टीका केली होती. मात्र आज महायुतीचे जे राम सातपुते हे जे उमेदवार आहेत त्यांच्या प्रचारार्थ मोदी येत आहेत, त्यामुळे मोदी काय बोलतील याकडे लक्ष लागूनच राहिले. मात्र संध्याकाळी सात वाजता जे आहे ते राष्ट्रवादीचे शरद पवार आणि उद्धव ठाकरे जे आहेत ते देखील त्यांचा देखील सभांचा धडाका जो आहे तो प्रणिती शिंदे यांच्यासाठी होणार आहे. त्यामुळे आज सोलापूरमध्ये जे आहे एकंदरीत राजकीय वातावरण जे आहे ते तापणार आहे, कारण दोन ते तीन दिग्गज नेते जे आहेत राष्ट्रीय नेते ते सोलापूरमध्ये येत आहेत. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहेत ते राहुल गांधी आणि संपूर्ण सोलापूरकरांना कशा प्रकारे टिकेल जे आहे ते करतील ह्याकडे संपूर्ण सोलापूरकरांचं लक्ष लागून राहिले. श्रद्धा.
नक्कीच, तर आपण पाहतोय सोलापूरमध्ये मोदींच्या सभेचं जे आयोजन करण्यात आलेलं आहे त्याचेच अपडेट्स आपण अनिकेतकडून घेत होतो आणि सोलापूरमध्ये राम सातपुतेंसाठी मोदींची आज सभा होणार आहे. धन्यवाद अनिकेत.